नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मराठ्यांचे भगवे वादळ मुंबईत घुसले. आझाद मैदानावर त्यांना एक दिवसाची परवानगी दिली असली तरी मनोज जरांगे यांनी मात्र आपण आरक्षण मिळाल्याशिवाय उठणारच नाही असा पवित्रा घेतल्याने आता पुढे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ओबीसीसाठी ओबीसी समाजाचे नेते ताकदीने एकत्र येतात, मुस्लिम समाजासाठी त्यांचे नेते एकत्र येतात, ख्रिश्चन समाजही आपल्या मागण्यांसाठी एक होतो, पण मराठा समाजाच्या मागणीसाठी मात्र एकमेव मनोज जरांगे पाटील हे व्यक्तिमत्व ताकदीने लढत आहे, जीवाची पर्वा न करता लढत आहे, घरदार सोडून लढत आहे. अशा वेळी मात्र फक्त राजकीय पोळी भाजण्यासाठी मोठ्या संख्येने असलेले मराठा नेते आमदार मात्र त्यांच्या विरोधात असल्याचे दिसून येत आहे. एकही आमदार मराठा आरक्षणासाठी ताकदीने पुढे येत नाही, हे दुर्दैवच आहे. काही मराठा आमदार व खासदारच मनोज जरांगेंना भेटत आहेत. हक्कासाठी लढायला ते का समोर येत नाहीत? त्यांना आता marathi मतदारच ध्यानात ठेवणार आहे. अनेक जण मनोज जरांगे सरळ बोलत नाहीत असे म्हणत आहेत. मराठा समाजाला फसवणाऱ्या सरकारविरुद्ध एखादा शब्द गेला असेल चुकीचा, याचा अर्थ मनोज जरांगे चुकीचे होत नाहीत. पाहतो जनसागर, हजारो नव्हे करोडोंच्या संख्येने मराठा समाज त्यांच्या पाठीशी का आहे हे समजणे गरजेचे आहे. मुंबईपर्यंत ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता धडक देणे सोपी गोष्ट आहे का? विट्यातूनही शंकरनाना मोहिते आणि त्यांचे मोजके समर्थक मुंबईला गेले, हे चित्र किती विदारक आहे. आपल्या भागात एवढेच मराठे आहेत का? इतर समाज त्यांच्या मागण्यांसाठी ताकदीने पुढे येत असताना, सर्व कामं बाजूला सारून आंदोलनात सहभागी होत असताना मराठ्यांना मात्र ते लढतायत लढू द्या, आम्हाला काही देणं घेणं नाही असं म्हणायचं आहे का? एकही मराठा नेता आरक्षणाबद्दल चकार शब्द बोलत नाही. त्यांना फक्त marathi मतच पाहिजेत का? पुढच्या पिढ्यांसाठी आरक्षण गरजेचं असताना करोडो मराठे मनोज जरांगेंसोबत मुंबईला गेले असताना आपल्या भागातील marathi नेते व कार्यकर्ते मात्र आम्हाला याच्याशी देणं घेणं नाही असं समजून आपला धंदा बरा म्हणतच शांत असलेले दिसले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांना जय शिवराय. आज मुंबईच्या दिशेने आम्ही जात असताना रस्त्यामध्ये चहा, नाश्ता, पाणी अशा अनेक सोयी सुविधा मराठा बांधव करत आहेत. मराठा बांधवाबरोबर मराठा बांधवांना आरक्षणाला पाठिंबा देण्यासाठी इतर समाजातील, मग दलित असतील, मुस्लिम मुस्लिम असतील, अनेक समाजातील लोक देखील यामध्ये आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी रस्त्यामध्ये ठिकठिकाणी उभे आहेत. तरी जर इतर लोक देखील आपणाला जर आंदोलनासाठी पाठिंबा देण्यासाठी आपणाला मदत करत असतील, धनगर समाज सुद्धा आहे यामध्ये, तर मग आपण मराठे घरात का बसायचं? तर मी पुन्हा एकदा आपणाला आवाहन करतो, मनोजदादा मुंबईच्या दिशेने पुण्याच्या जवळ पोहोचलेले आहेत आणि आज संध्याकाळपर्यंत मुंबईमध्ये पोहोचतेत. आपणही या. जय महाराष्ट्र.
कोणाचाही ऐकायचा नाही. जाम परवा करायची होती, आपल्याला सरकार सहकार्य करीत नव्हतं त्यावेळेस. आता सहकार्य केलं म्हणजे आपली जबाबदारी आहे सरकारला आणि पोलिसांना सहकार्य करणे. पुन्हा एकदा सांगतो, सहकार्य नाही केलं सरकारनं, आपल्याला पुन्हा परवानगी वाढवून नाही दिली, पुन्हा तुम्हाला येता येत आहे. मला वाटतं सोमवारी मंगळवारी महाराष्ट्रातले सरकारनं सहकार्य नाही केलं, पुन्हा मराठी करोडोच्या संख्येनं मुंबईकडे येणार आहेत आपल्या टप्प्यानुसार. त्यामुळे तुमची आजची जबाबदारी एक लक्षात ठेवा, आरक्षणाची जबाबदारी माझ्यावर. शांततेत राहून सरकारला आणि पोलिसाला सहकार्य करण्याची जबाबदारी तुमची. आता तुम्ही सगळ्यांनी एक काम केलंय, इकडे येताना तुम्ही गाड्या रोडवर सोडल्या तर इकडे आला. इथल्या प्रत्येक माणसाला आपण आपल्या ड्रायव्हरला फोन करायचा आणि त्याला फोन करून सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची, पोलीस बांधव सांगते त्या ग्राउंडवर नेऊन लावायचं, म्हणजे कितीही लांब असू दे, एकही गाडी रोडवर राहता कामा नये. स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं. तुम्ही जी मुंबई जाम केली ना मराठ्यानो, दोन घंट्यात पुन्हा मोकळी मुंबई झाली पाहिजे, जबाबदारी तुमची. आता मला बोलता येणार नाहीये उपोषणाला बसल्यावर, म्हणून मला एकही बातमी कानावर आली नाही पाहिजे किंवा पोलीस बांधव येऊन नाराज नाही झाला पाहिजे की या ठिकाणी गाडी लावली, या या ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली. आपण आझाद मैदानाला येणार होतो, आपण आलो. बऱ्याच जणांना वाटलं होतं पाय ठेवून द्यायचं नाही, मराठी मांड्या घालून बसले. त्याच्यामुळं सरकार पुढचंही सहकार्य आपल्याला परवानगीचं देईल, मान्य न्यायदेवता देईल. सरकारच्या हातात हे परवानगी देणं, सरकारकडे आपण अर्ज केलाय, वाटल्यास पुन्हा आता थोड्या वेळाने आणखीन अर्ज आपण करू. जोपर्यंत मागण्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन कायम सुरू राहील, अशी बेमुदत आपण परवानगी त्यांना मागू. शंभर टक्के खात्री आहे, सरकारनं तुम्हाला सन्मानानं मुंबईत आणलं, पोलीस बांधवांनी मराठ्याला सन्मानानं मुंबईत आणलं.